Hi, good morning, welcome back to my vlog. चला, आमची सकाळ तर सकाळी साडेचार वाजता सुरू होऊन जाते. आज आम आज होता आमचा लाँग रूट. सरांनी खूप लांबपर्यंत नेलं होतं. आम्ही अर्ध्या तासांनी वापस निघाले. तर मी एकटीच होते.
नंतर
आमचं ग्राउंड सुटल्यानंतर मी लगेच घरी आले, थोडा वेळ झोपले आणि नंतर उठले तर साडेआठ वाजले होते. तसं पण आमचं यायला खूप उशीर झाला होता, पावणे आठ वाजले होते. नंतर आले, दूध तापायला गरम करायला ठेवलं.
मी निघाले वाळूजला. वाळूजला जातानाच
आणि हा कोणता रस्ता आहे, ज्यांना माहिती त्यांनी कमेंट करून सांगा. वाळूजला माझं काय काम होतं हे तुम्हाला नक्कीच सांगणार. थोडक्यात सांगते, माझं आणि माझ्या नवऱ्याचं कोर्टामध्ये भांडण चालू आहे. तर ते पोटगीसाठी जे पैसे देत नाही आहे, त्यामुळं त्याच्यासाठी ऑर्डर काढलेली आहेत. म्हणून ते ऑर्डर कंपनीत घेऊन कंपनीला ऑलरेडी गेलेली आहे, पण त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही, म्हणून मला स्वतः जावं लागले कंपनीमध्ये. तर मी त्या ठिकाणी गेले पण पण मला असं कुठलाही त्यांनी मदत केलेली नाही. मी सिक्युरिटी गार्डला भेटल्यानंतर त्यांनी त्यांच्या एच आरचा कोणी आला होता माणूस, पण म्हटलं मला मॅनेजरलाच भेटायचं. नंतर मी मॅनेजरला भेटले, पण मॅनेजरनंही मला कुठलाही सपोर्ट केलेला नाही. त्यांनी मला कुठलीही मदत केलेली नाही. दीड वर्षापासून त्यांना कोर्टाने ऑर्डर काढलेली, पण त्यांनी आजपर्यंत कुठली ॲक्शन त्यावर घेतलेली नाही. ते म्हणजे सगळे मिळून त्यां माझ्या नवऱ्याला सपोर्ट कोणाला याबाबत बद्दल काय माहिती असेल तर मला नक्की कळवा, कारण मला काहीही यातलं माहिती नाही आहे.
करतात, बाकी विषय काहीच नाही.
म्हणून माझी खूप हॅरेसमेंट होती आहे. माझ्या मागे दोन मुलं आहेत, मी त्यांना कसं सांभाळायचं? झाले दोन महिन्यापासून मी एकदम थक्क होऊन बसलेली आहे, कोणाचाही सपोर्ट नाही. आम्ही आता आम्हाला ज्या ठिकाणी जायचं तिथं पोचलो आहे. आम्ही जवळच आलो आहे, थोडंसं आलो आहे, पोचलो आहे. इथं गाडी लावली आहे बाहेर, कंपनीच्या बाहेर. आम्हाला कंपनी जायचं होतं, तर आम्ही इथं पोचलो आणि गाडी लावली.
त्या ठिकाणी पोचलो.
कंपनीमध्ये मला मॅनेजरला भेटायचं होतं, तर मी मॅनेजरला भेटण्यासाठी खूप वेळ त्यांनी थांबवलं. नंतर पण त्यांनी अजिबातही मला सहकार्य केलं नाही. त्यांनी त्यांच्याकडे नोटीस जाऊन दीड वर्षापासून नोटीस जाते, पण त्यांनी काहीही सहकार्य केलेलं नाही. मी ज्या कामासाठी गेले होते ते काम तर माझं झालंच नाही. एकटी बाई बघितली की लोक खूप म्हणजे खूप त्रास देतात. मी ज्या कामासाठी गेले होते, माझी कोर्टाची नोटीस घेऊन गेले होते मी कंपनीमध्ये माझ्या नवऱ्याच्या अकाउंटवरून माझ्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करण्यासाठी, पण त्यांनी मला कुठलीही मदत केली नाही. जवळपास दीड वर्षापासून त्यांना ऑर्डर गेलेली आहेत, पण त्यांनी कुठलाही ॲक्शन घेतला नाही. त्यामुळे मला स्वतः जावं लागलं. पण त्यांनी आता मला सांगितलं आहे की तुम्ही मला कोर्टातर्फे तुम आमच्याकडेपर्यंत आली तर आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू म्हणून.
आणि नंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला.
बघू आता काय होतं. तर एक तारखेला.
घरी जाण्यासाठी निघालो.
माझी कोर्टाची तारीख आहे, तर त्यावेळेस मी परत त्यांना नोटीस टाकणार आहे, ऑर्डर पाठवणार आहे.
खूप आम्हाला खूप उशीर झाला होता, कारण त्यांनी आम्हाला खूप त्यामुळे स्वतःला खंबीर बनवण्याचा हाच एक उद्देश आहे माझा.
बघू ते. बराच उशीर झाला होता घरी यायला, त्यामुळे काय मी record Video record केला नाही.
Thank you so much watching to video.
नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून चा हा आमच्या टेरेसवरचा क्लायमेट इतका सुंदर झालेला होता, बस विशेष नाही, मस्त खूप छान वातावरण झालेलं आहे. प्लीज लाईक सबस्क्राईब करा प्लीज, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. प्लीज करून मला लाईक करा, शेअर करा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much watching to my video.